शंभरला शंभरला जॅकेट ब्रँडेड पुमा बिमा. दुकानात तुम्हाला डायरेक्ट चार पाच हजार, इथे फक्त शंभर रुपये. शंभरला पोरं विमल खाऊन दुखतात, त्यापेक्षा थंडीसाठी कपडे. इथं मी असं ऐकलंय सगळ्या गोष्टी भेटतात पण आई बाप नाही भेटत.
कुठंच नाही भेटत आई बाप. भेटत, बहीण भेटते, भाऊ भेटतो, सगळं भेटत, माय ना बाप भेटत नाही बाबा.
ना. आणि मित्रांनो आम्ही जेवढे पण कपडे घेतो ना ते कपडे सांभाळण्यासाठी स्पेशल पोरगी आणली हे बघा.
नाही ना, लय खुश इथं.
हा
मला काही काम करायला आणले का तुमचे कपडे धरायला? घालणार तुम्ही आणि मी धरून चालू का?
मित्रांनो हे बघ काय भारी भारी साड्या आहेत रे.
घेऊन दे ना मग मला.
हा तुला तेच पाहिजे, फक्त नवरा काय घेऊन देईल ना त्याच्यावरती स्वतः घ्या, जरा स्वतः घ्या. मालेगाव यात्रेमध्ये दादा पोलीस बंदोबस्त साठी
समोर जाताना बघून खूप छान वाटते आणि असंच तुम्ही प्रोग्रेस करत राहा आणि पुढे जात राहा.
असाच सपोर्ट असू द्या. नक्की नक्की, thank you thank you. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे घोडे मालेगाव म्हणजे मालेगाव यात्रा ब्लॉग मध्ये.
घोडे मालेगाव यात्रा म्हणजे नांदेड जिल्ह्यामधली यात्रा आहे. जिल्हा परिषद यात्रा भरवते. इथे सर्व कलावंत येतात. सगळ्यांना आनंदी आनंद, सगळ्याची पोट पाण्याचा प्रश्न असतो. सगळे मर कलावंत आनंदी आनंद होऊन या ठिकाणून जातात या माळेगाव यात्रेमध्ये.
तर मित्रांनो, तर आजचा आमचा खास जो ब्लॉग असेल तो असेल म्हणजे मार्केटमध्ये जाणार आहे. म्हणजे जसं की मुंबईला चोर बाजार बोलतात तसंच इथे एक चोर बाजारासारखे सो स्वस्तामध्ये म्हणजे कपडे भेटतात जे की दहा वीस तीस रुपयापासून चालू होतात शंभर दोनशे पर्यंत. तर कमी किमतीमध्ये चांगले चांगले मित्रांनो कपडे. आणि आज आमचा पुरा ग्रुप जाणार आहे तिकडे, बघूया काय कशी मजा येते. आणि टँकर आलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हा मस्त टँकर आला इथे, कारण तळ्यामध्ये वीज पडल्यामुळे पाणी आटलेलं आहे, तळा फुटलाय, त्याच्यामुळे सगळेजण इथंच पाणी भरतात आणि आंघोळ करून घेतात. आणि एक मित्रांनो सिम्मी आहे, ती पण जरा झोपलेली आहे, कारण मित्रांनो तिची तब्येत बरी नाही आणि एक मग त्याच्यामुळे ती अजून उठली नाही. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, तिची तब्येत बरी नाही तर ती झोपलेली आहे. आणि हा आमचा रूम आहे, जिथं मेकअप रूम आहे, इथंच आम्ही रेडी होतो आणि मेकअप वगैरे करतो. तर चला मित्रांनो, माय पटापट आंघोळ करून घेतो आणि तुम्हाला भेटतो ना. लेट झालो तर बऱ्याचशी घालतील माझं. आणि आमच्या सोबत आहे बिहारी लडका, मराठी लडकी, त्या लोक आहे. आणि अजून बघू कोण कोण येतं मग तसा मग तुम्हाला दाखवतो आजचे घोडे मालेगाव म्हणजे मालेगाव यात्रेतला चोर बाजारासारखा स्वस्त्यातला कपड्यांचा मार्केट. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, तुम्हाला भेटतो मी फ्रेश होऊन. तर मित्रांनो आता मी रेडी होऊन मस्त पोहोचलेलो आहेत आणि बिहारी लडका, मराठी लडकी हे लोक सगळे वेट करतात माझे आणि लेट झालेलो आहे. तर बघूया आजच्या दिवसात फुल मजा येणार आहे. हे बघा इकडे मित्रांनो मंडळी सगळी पोहोचलेली आहे.
ये ये लेट हो गया है, ये लेट हम लोग पहले से रेडी है.
अरे किती टाइम लावला रे यायला?
अरे डेली मी लवकर होतो, आज लेट झालो तर तुम्हाला हे होतोय का? आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची.
हा, ते सांग.
हे मित्रांनो दादा आलेत, ते म्हणजे खास की ते त्यांची ड्युटी असते. कुठे असते दादा?
मी देगलूर, तालुका देगलूर आहे, जिल्हा नांदेड.
फर्स्ट त्यांचं मी तुम्हाला नाव सांगतो, अविनाश एवितवार दादा. म्हणजे ना इथे आपला मालेगाव यात्रेमध्ये पोलीस बंदोबस्तसाठी आहेत आणि त्यांनी खास करून की इकडे ड्युटी म्हणजे त्यांची आहे तर आम्हाला भेटण्यासाठी, म्हणजे रात्री आले ते पण आम्हाला घाई गडबडीत नाही भेटू शकलो, पण आता आले तर त्यांचा खूप सारा प्रेम आहे.
मालेगाव यात्रा.
घरी ते सगळे लोक आमचा ब्लॉग बघतात, प्रेम देतात आणि सकाळी ते डब्बा सुद्धा घेऊन आलते. आणि मित्रांनो काय झालं, नेटवर्क नाही इथे, जाम असतो नाही का नेटवर्क, काय बोलतात
जॅमर पूर्ण जॅमच लागला.
आणि ते पाल आणि ते पालखीच्या बंदोबस्तसाठी तिकडे होते, त्यांचा कॉल नव्हता लागत, पण काय नाही, मग त्यांना बोललो की इथे या भेटू आपण. तर आता आले त्यांनी खूप भारी वाटतं आणि तुम्ही जे प्रेम करताय आमच्यासाठी ते असंच प्रेम असू द्या,
नेहमीच राहील प्रेम. तुमचे व्हिडिओ खूप चांगले असते, दादाचे व्हिडिओ छान असतात, आमचे सर्व फॅमिली बघते, रोज रोज बघतात.
Thank you thank you. एवढं प्रेम बघून खूप भारी वाटतं.
चांगलं वाटते आपले मराठी मुलं समोर जाताना बघून खूप छान वाटते आणि असंच तुम्ही प्रोग्रेस करत राहा आणि पुढे जात राहा.
असाच सपोर्ट असू द्या. नक्की नक्की. Thank you thank you. आणि आता मित्रांनो सगळे झालेले आहेत रेडी आणि आज
तो अभी जाते डायरेक्ट डायरेक्ट जाते अभी यात्रा के अंदर, और क्यों जा रहे हो आपको वीडियो में पता चलेगा.
यात्रेमध्ये आणि यात्रेमध्ये आज तुम्हाला पुढे आम्ही सांगतोच. चे चल ना पादरे बाई, चल लवकर चल, नुसती गर्दी तिला द्या हाकलून. मित्रांनो गर्दी खूप आहे, पण आता आम्ही थोडक्यात तिथे पोहोचणार, म्हणजे जिथे कपडे भेटतात नाही का स्वस्त्यामध्ये, भारी भारी असतात, तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो हे टायमाला कसा मार्केट भरलाय कपड्याचा तो.
सर्व खंडोबाराया भक्तांचे मनपूर्वक स्वागत. इडली तीस रुपयाला.
मित्रांनो आमची ऑर्डर आलेली आहे. इकडे मी डोसा मागवलाय, जॅकने इडली, एजेने पण इडली. हे कसं आहे टेस्ट? टेस्ट अच्छा है. मित्रांनो चल पटापट आम्ही खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आमचा मस्तपैकी नाश्ता करून झाला.
मी तर तीन तीन प्लेट खाल्ले.
ही आवरी आहे पक्की, नंतर जाते आगाय मग.
हा मग काय आलं?
अभी जाते हम लोग कपड़ा देखने और देखते क्या मिलता है क्या नहीं मिलता है.
आता बघू. हा मग तिकडे तुम्हाला दाखवतो आम्ही मित्रांनो. मित्रांनो हे तुम्ही जे बघितले सगळं पोलीस कर्मचारी सगळे जे संरक्षणासाठी, कारण ही यात्रा ना खूप मोठी असते, मग इथं भांडणं नको व्हायला वगैरे, त्याच्यामुळे सगळं संरक्षण असतो सगळं व्यवस्थित. आणि आता मित्रांनो आता आम्ही आलो कपड्यांच्या मार्केटमध्ये. हे बघा इकडे पूर्ण लागतो कपड्यांचा मार्केट आणि त्याच्यात काय काय गवा तुम्हाला दाखवत मग. हे बघा हे पूर्ण मार्केट लागलाय कपड्यांचा आणि इकडं आपले बिहारी लडका मराठी लडकीचे सबस्क्राईब भेटलेले आहेत.
क्या बोलते छोटे?
तर मित्रांनो, नील्याला काहीतरी आवडलेलं आहे तर तुम्हाला दाखवते. कपडे बघायला लागला, तुम्ही बघू शकता. एक लय घाण दिसायला लागला ना, पण लय घाण दिसतो ना रे.
हा हा जळ तू माझ्यावरती जळ. हा आता मी चांगला दिसणार आणि तुझा नवरा बरा नाही दिसणार म्हणून मला कसा पण बोलते काय, पण मी घेईल हो.
हा ना? नाही ना मित्रांनो, छान दिसायला लागलं, उगाच माना लागले मी.
बघू बघू अजून काय काय भेटतं. आणि आजची माझे कॅमेरामॅन आहे ही माकड तोंडी.
हा
तर चला अजून तुम्हाला मार्केट दाखवतो.
हा
मित्रांनो, बिहारी लडका मराठी लडकीला काहीतरी आवडला इकडं.
ये देखो घर के लिए बेड बेडशीट वगैरह बहुत अच्छा देखो देखो दोस्तों,
हा ना, हा
म्हणजे गरम पण असते ना रे, गरम असते.
गरम भी रहता है ना.
हा ते पण आहे.
हाँ इसके लिए
घ्या घ्या, आवडेल. मित्रांनो, यांचा फ्युचर मध्ये प्लॅन आहे ना का पोरं आता होणार आहे, त्यासाठी सगळा बंदोबस्त चालू आहे यांचा बेडशीटचा.
नाही रे,
काय आई, बरोबर ना?
हा बराबर
नवीन लग्न झालंय, आशीर्वाद द्या जरा यांना.
बाबा.
घर के लिए ले रहे
आई, तुम्ही कुठून आले
आम्ही लातूरवरून आलो बाबा.
आणि किती दिवस असता इकडं?
येतं आठ दहा दिवस असता.
मग बाकी कसं काय मला थोडक्यात सांगा ना. एकदम चालतं धंदा पाणी?
धंदा पाणी चालतो बाबा, चालतो धंदा पाणी चालतो, धंदा करता याच्यावर पोट आहे आमचं.
हा ना, बरोबर. मित्रांनो, त्यांचं पण ह्याच गोष्टीवर पोट भरतं. मग त्यांचा ह्यो पूर्ण असा बाजार लागतो जिथे कपडे भेटतात. बाबा, तुम्ही यात्रेबद्दल काय बोलू शकता?
आनंद आनंद आहे.
आनंद ना?
हा आनंद. यात्रा अशी नांदेड जिल्ह्यात कुठेच नाही.
नाही ना?
नाही ना,
इथं मी असं ऐकलंय सगळ्या गोष्टी भेटतात पण आई बाप नाही भेटत ना?
हा बरोबर आहे.
कुठंच नाही भेटत, कुठंच नाही भेटत आई बाप.
काय बोलता? हा ते तर आहे
सगळं भेटतं, बहीण भेटती, भाऊ भेटतो, माय भेटते, सगळं भेटतं, माय ना बाप भेटत नाही बाबा.
पण बरोबर. काय तुमचे पोर आता तिकडे राहतात, त्यांना काय बोलू शकता सांगा मग, व्हिडिओ बघतील.
नाही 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 सांग मला.
हा
दोन हजार रुपये
दोनशे दोनशे लाव ना,
बघतात, पण तुम्ही संदेश तर द्या त्यांना काहीतरी.
मोबाईल बघा, मोबाईल बघा,
दोन घेतो लावून टाक, चारशे देतो ना.
हा बघा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा कारण बाबांचा आशीर्वाद लागेल तुम्हाला. चला बाबा, तर चला मित्रांनो, अजून तुम्हाला मार्केट दाखवतो. मित्रांनो, अजून खूप मोठा मार्केट आहे आणि मला ते एक आवडलंय, ते तर घेतलंय, आता ते लोक घेत आहेत. बघूया अजून काय काय भेटतं नवीन. आणि मित्रांनो ते पण स्वस्तामध्ये.
सही है ना, मम्मी को अच्छी लगी.
मित्रांनो, इथं भांडणं झाले काहीतरी, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथं कशावरनं तरी भांडणं झाले, हे बघा. मित्रांनो, काहीतरी इथं जोरदार भांडणं झालेत, कशावरनं काय माहिती. हे बघा, पकडून नेले इकडं.
मित्रांनो जरा ती भांडणं झाली ती कशावरनं माहिती आहे का? दोघं भावांनी दारू पेलेली आणि त्या दारूच्या नशेत मित्रांनो भांडणं झाली. आमचं म्हणणं कसं आहे, आपली व्यवस्थित यात्रा पार पाडा, कारण दारू पिऊन कुणाचं भलं नाही झालं, सगळ्या घराण्याचं तोटं झालंय, जेणेकरून भांडणं नका करू. तर बघूया, चला आपण आपले कपडे बघू. इथं जॅक घेतो चड्डी आंघोळीसाठी. हा <laughs> काय ग माकडे चड्डी.
चड्डी घ्यायला लागला चड्डी.
तर बघू मित्रांनो अजून काय काय भेटते इकडं. मला तर अजून एक आवडलं आहे बघा. बाकी हे बघा इकडं.
ए निल्या, तुला घे ना चड्डी आंघोळीला.
हा चड्डी माझं बऱ्याच चड्ड्या ज्या दादरहून पन्नास पन्नास रुपयाला आणल्या होत्या.
अरे लय हाकतो तू, चड्डी घेऊन घे.
हा मग दुवाय तू राहशील हे मित्रा दुवाय माझ्या चड्डी. मित्रांनो हे दादा ते मुंबईचे आहेत, तर आमचे व्हिडिओ बघत असतात. तर त्यांचं पण इकडं जॅकेटचं नाही का, हे जॅकेट्स वगैरे आहेत नाही का, तर त्यांचं इकडं दुकान असतं. दादा तुम्ही काय बोलू शकता, यात्रेला तुम्ही येता कसं काय काय थोडक्यात?
आता ही यात्रा जी आहे आमचे कमीत कमी पंचावन्न ते साठ वर्ष झाले नियमित येतो. आमचे आजोबा पंजोबा आता आम्ही येतो.
नाही
म्हणजे मित्रांनो ह्याच यांचं कसं त्याच्याने त्यांचं पण पोट भरतं. जर घोडेमाळेगावमध्ये कोण असेल तर या तुम्ही या यात्रेला त्यांच्याकडे इकडे पूर्ण मार्केट लागत असतो. तर हे दादा मुंबईचे आमचे नेहमी ब्लॉग बघतात आणि ते बोलत होते तुमची भात जोडणी झाली का, म्हणजे आमच्यावर लक्ष आहे मस्तपैकी, असंच प्रेम असू द्या. ओके. आणि मित्रांनो आम्ही जेवढे पण कपडे घेतो ना ते कपडे सांभाळण्यासाठी स्पेशल पोरगी आणली.
वा
हे बघा, हिला काय वीस तीस रुपये देऊ शेवपुरी खायला, ती खुश.
नाही ना, लय खुश.
हा
इथं मला काही काम करायला आणले का तुमचे कपडे धरायला? घालणार तुम्ही आणि मी धरून चालू का? फेकून दे ना आता पुढं जाऊ.
हा ग गप हा. ए जे बो का ज्या कामासाठी आणले ना ते काम कर चुपचाप, समजलं का? आली मठ्या आम्हाला रुबाब दाखवते ना रे, नाकाव बुक्की मारेन ना, हवा कुठून निघल काय माहिती. मित्रांनो हे दोघं नवरा बायको आता मस्त इकडे साड्या बघतायत. मित्रांनो हे बघ काय भारी भारी साड्या आहेत रे.
घेऊन दे ना मग मला,
हा तुला तेच पाहिजे पोरींना, फक्त नवरा काय घेऊन देईल ना त्याच्यावरती स्वतः घ्या जरा, स्वतः घ्या. हा भारी आहे रे. बघू हे कुणासाठी
मला घेते ना.
मित्रा? हिच्यासाठी नाही जॅक, त्याच्या मम्मीसाठी. बघतो पोपट झाला हिचा. हे बघ इथं पूर्ण साड्या आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता चांगल्या चांगल्या.
खोल के दिखाएंगे ना.
आपला आई एकवीरा, जय आई एकवीरा. किती काय भाई? खाली सौ रुपया जॅकेट, सौ रुपया. भाई दाखव ना. अरे शंभर रुपयात तो विमल खाऊन तुकतात आणि इथं स्वस्त्यात कपडे मित्रांनो. मित्रांनो ब्रँडेड आहे एकदम, शंभर रुपये खाली. गर्दी झाली, गर्दी झाली मित्रांनो. ए कपडेवाले शंभरला शंभरला जॅकेट, पटापट या, शंभरला जॅकेट ब्रँडेड.
पुमा पुमा मित्रांनो, ब्रँडेड पुमा बिमा दुकानात तुम्हाला डायरेक्ट चार पाच हजार, इथं फक्त शंभर रुपये. शंभरला मित्रांनो, शंभरला. या ज्यांना पाहिजे घ्या. शंभर शंभरला शंभरला पोरं विमल खाऊन थुकतात, त्यापेक्षा थंडीसाठी कपडे घ्या. अरे हे जे हे जे अरे भारी आहे जे.
ये हाँ ये ले.
सौ रुपया सौ रुपया. मित्रांनो, दुकानवाल्याचा जरा फायदा करून द्याव दे ना. हे बघ इकडं कशी गर्दी झाली पटापट. बाबा एक नंबर ना, एक नंबर एक नंबर. तुम्ही कुठे इथंच राहिला? हा घे ना. मित्रांनो, ताईशी जरा प्रँक केला तर सांग तुम्ही करी व्हिडिओ मग सांग ना. मग त्या जात बिचारे कसं आपली इन्स्टा फॅमिली आहे. या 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 या. ओके, धन्यवाद. हा, तिची तब्येत बरी नाही ना. मित्रांनो, लय स्वस्तात स्वस्तात कपडे गहूला येतो, याच्याक द्यायला सगळं.
सगळं माझ्या हातात देऊन टाकलं.
आणि मित्रांनो, आम्ही का पटापट पळायला लागलो माहितीये का? पालखी येते पालखी. हे बघा गर्दी किती झाली तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण.
पालखी यहाँ से निकलता, अपन गलती गलती, गलती कर रहे थे, घुस गया, गर्दी हो रहा है.
मग कुठून जायचं? तिकडून डायरेक्ट.
वही बोल रहा हूँ, ये गर्दी है पूरा, ये देख पालकी
मित्रांनो, हे बघा गर्दी बघा एकदम भरून गेलेले, कारण पालखी येणार आहे त्याच्यामुळं. मित्रांनो, ते आमच्या आदिवासी लोक जे पहिले घोंगड्या वापरायचे झुगराच्या, ते कशी विणतायत मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आई इकडून पकडून येते धागा आणि इकडे दादा बाबा विणतायत. याला जुगुरच बोलतात ना? काय काय गोत गोत ना? हे बघा मित्रांनो, असं विणतात. तर मित्रांनो बघा ना, म्हणजे आपण फक्त ते घेतो विकत, पण इकडे कसे बनवतात वगैरे ते सगळे. हे बघा इकडे दुकान पूर्ण लागलेले आहेत. आणि आता पालखी येते त्याच्यामुळे आम्ही खचाखच शॉर्टकट मारून पळालोय.
पळालो पळालो तिथून, वहां से भाग गए हम लोग, पालकी में पूरा घुस जाएंगे, एक दो घंटा उधर चले जाएगा.
हा आणि मित्रांनो, हे बायको हे जे याचे बायकोला हे दुकान नको दाखवू, ही खायला बसल बुकड तोंडाची. तर चला मित्रांनो, मग तुम्हाला भेटतो आम्ही तिकडच, आणि काय काय भेटलंय आम्हाला स्वस्त्यात त्या तुम्हाला दाखवतो. हो हो, क्या बात है! मार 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 तुझ्या.
मित्रांनो, इथे आम्ही चोर बाजार म्हणजे की जिथे कपड्यांचं मार्केट होतं तिकडं मस्त कपड्यांची शॉपिंग केली आणि मग परत आमच्या तमाशे जिकडे लागले होते तिकडे आलो आणि आम्ही खूप खुश होतो. हे जे पण नाचत होते कारण आम्ही खूप सारे कपडे घेतले होते आणि काय काय घेतले ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
मित्रांनो, बोचका खोलला जातोय आणि स्वस्त्यातले कपडे बघा तुम्ही, एक नंबर भेटलेत.
मजा आएगा.
मजा येईल मित्रांनो. आणि ते पण पन्नास रुपये, शंभर रुपये. आणि कोणता कपडा कितीला भेटला पहिले सगळ्यात पहिले आम्ही सांगतो. ही जी काय बोलतात त्याला,
ब्लँकेट.
ब्लैंकेट.
ही ब्लँकेट आहे ना मित्रांनो, फक्त शंभर रुपये, शपथ बोलतो, शंभर रुपयाला भेटले.
हा
आणि इसकी प्राइस मार्केट में मतलब कितना है?
साडे
ढाई सौ रुपया, दो सौ रुपया, ढाई सौ रुपया, ऐसे हमको सौ रुपया मिलता है पूरा मखमल का है.
एक नंबर. अजून दाखव काय काय. हा, आणि मित्रांनो यो मी घेतलाय, यो कितीला घेतलाय?
हा
पन्नास.
पन्नास पन्नास
मित्रांनो आम्ही कसे असे चार पाच जॅकेट एक साथ घेतली, तर हा एक काहीतरी पडलाय पन्नासला पण नाही मित्रांनो, ती चाळीस रुपयाला पडलाय
सत्तर.
हा
हाँ हाँ तीस चालीस.
एक जॅकेट. हे बघ, दाखव रे जॅक.
ये देखो, ये नीलेश का, नीलेश का जैकेट
हे बघा मित्रांनो, काय पाहिजे अजून? हा पन्नास रुपये म्हणजे भाव कमीच आहे तरी पण. यो यो एजेला घेतलाय
हे हे माझा.
ये
मस्त. ते कुठल्या पॅन्ट वरती घालायला बॅगी, आणि
बॅगी बॅगी
आणि हे
हा हे पण तिलाच घेतलाय थंडीत घालायला मस्त.
जैकेट है जैकेट.
हे बघा नुसता कातडा जेलाय, सशाचा कातडा आहे तेल.
ये देखो. हाँ, और ये
आणि तो कितीला सांग ना कितीला?
हे कितीला दिलं होतं?
ये ये भी
अरे तेवढे तीस चाळीस रुपयाला पडलाय
हा हा तेवढं तेवढ्यालाच.
और ये मेरी चड्डी बीस रुपए की.
चड्डी.
<laughs>
तू क्या ये
मित्रा त्याला ती चड्डी घेतली. हा का रे, ए काय रे दात पड्या <laughs> इसले.
रोने लग गया. <laughs> इसको लेके नहीं गए.
अजून मित्रांनो आहेत, अजून दाखव तू दाखव. हम्म. आणि मित्रांनो यो माझा जॅकेट आहे, हा तो शंभर रुपयाला भेटलाय बाय, सौ
ये बघा, ये बघा, ये नीला का, ये देख रे, ये देख रे, ये देख.
मजाक कर रहा की रो रहा?
रुपया.
<laughs> सच में रो रहा है.
हा? हा? शंभर रुपये जॅकेट भाई, शंभर. अजून दाखव ना, अजून जीन्सचा घेतलाय
हे
ये देख, हाँ ये भी
मित्रांनो. हा यो आहे ना, यो पण शंभर नाही, यो पन्नासला पडला.
इस ये नीला का, ये दो
हा
पन्नासला घेतलं होतं ना.
जैकेट नीला का लेके ये जैकेट
पन्नासला. मित्रांनो एवढे स्वस्त कपडे आणि चांगले ते पण. हे बघ ना, पन तीस किती गेला यो, तीस रुपयाला पडला.
तो जाड़ी ए
हा पण तीस तीस
हा ना.
ए ए तो जाडी पण हसा लागली ह्याला बघून.
रुपयाला पडलाय, तीस चाळीस. हा? काय होत आई, काय असायला लागल्या?
अरे कल रहेगा ना और पागल, सबेर सबेर उठ के जाने का.
<laughs> रडायला लागला म्हण. ए नेऊन ए यो खरंच रडायला लागलाय यो. काय इच्छा रे गावात.
इसको
मित्रांनो बिचाराला आम्ही घेऊन नाही गेलो, म्हणजे बघ आम्ही
हा
इसके लिए कल जाएंगे.
गेलतो, हा नाश्ता करायला गेलतो.
आम्ही फक्त नाश्ताच करायला गेलो होतो. अचानकच निलेशची प्लॅनिंग झाली की चल बघून येऊ इथवर आलो तर, कारण या टायमाला ते भेटत पण नाही सगळं,
आणि
हा
सकाळच्या टायमाला असत.
आणि तुम्ही बोलत असाल सिम्मी का नाही आली, मित्रांनो तिची तब्येत बरी नाही म्हणून ती आराम करत होती, त्याच्यामुळे आम्ही जाऊन
हा
बघून
इमर्जन्सीत असंच घाईघाईत प्लॅन झाला आणि जाऊन आलो, बघायला गेलतो, पण आम्हाला चांगले कपडे भेटले म्हणून घेऊन आलो.
घेऊन आलो,
कारण उद्या बाजार लागणार आहे, त्याच्यात म्हणजे नवीन अजून खूप काही येणार आहे.
हा अजून लय भारी भारी येणार आहे.
जर जमलं तर या बिचाराला घेऊन जाऊ.
घेऊन जाऊ.
तो बघ रडायला लागलाय बघ, खोटा वाटेल तुम्हाला, रडतो रे.
हा घेऊन जाऊ. तो ये देख, ये
अजून काय दाखव ना, तुझा दाखव ना.
हे जॅकेट अजून एक होता का जॅकेट?
ये देख, ये मेरा ये मेरा जैकेट है.
हा हे पण पन्नासला पडला. नाही नाही हा तिथूनच घेतलाय ना मित्रांनो, हा पण तीस चाळीस रुपयाला पडलाय बघा.
हाँ
आणि हे हे
ये ट्रेंडिंग वाला है और ये दो ट्रेंडिंग वाले हैं.
हा हा आणि हा एक आहे, हे बघा.
ये ये डांस के लिए पहनते हैं हम लोग नहीं क्या, मुंबई में पहनते लोग.
हा हे बघा, तो पण तीस चाळीस रुपयाला.
और यही मुंबई में प्राइस कम से कम तीन सौ साढ़े तीन सौ रुपये सिर्फ ये देते सिंगल.
नहीं दोस्तों, आप लोग बताओ इसकी प्राइस क्या रहेगी, क्योंकि अभी ट्रेंडिंग में सध्या नहीं क्या डांस करने वाले लोग पहनते हैं, पर इधर हम लोग पांच लिए एक साथ, मतलब ऐसा होलसेल में भाव था उधर, तो इसलिए जिधर मैं चिल्लाया वो जैकेट लो जैकेट उधर का है दोस्तों. तो ये तीस चालीस रुपये में मिला, पूरा मिला के पाँच लिए ना, इसलिए कम भाव में मिला. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं की या- यात्रेत एवढी गर्दी आहे ना, सांभाळून जा, कारण आम्ही शॉपिंग तर करून घेतली पण ना, हा काय बोल,
अपना यात्री या, यात्री अपने सामान का खुद जिम्मेदार है, क्योंकि हमारा नीलेश भाई का छह सौ रुपया गिर गया, साढ़े छह सौ रुपया हाँ चुरा लिया.
हाँ साढ़े छह सौ गिर गए नहीं गया, जेब में डाला था दोस्तों. हा म्हणजे चोरलं, आता काय माहिती कुणी चोरलं काय माहिती नाही, कारण तिथं एक भांडणं पण झाले होते दोन भावांचे दारू पिऊन, पण माझे गेले ते साडेसहाशे रुपये होते ते, काय नाही, पण तुम्ही सांभाळून, कारण सोन्याचे वस्तू वगैरे अशा यात्रेला नका घालून येऊ, चोरी झाली ती एवढी मोठ्या रक्कमेचं, मग तुम्ही काय करणार.
हा कसा
आणि मित्रांनो, चांगलं झालं चोरी गेले, स्वतःला कपडे घेतले ना आणि मला घेऊन नाही दिले, असंच पाहिजे तुम्हाला.
हम्म, हे बघ किती जळ आहे ती.
शहाणे.
तर मी
स्वतःला बघा मित्रांनो, किती कपडे घेतले बघा आणि मला विचारले सुद्धा नाही.
स्वतःचे नवऱ्याला जेला ते ना दाखी आणि स्वतःच
नाही ना, चांगलं झालं, असंच पाहिजे. चांगलं झालं पैसे गेले तुझे.
होऊ दे होऊ दे, तू ही जळकारी बायको आहे. मित्रांनो काय नाही, जाऊ दे, हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो, पण यात्रेत येताना सांभाळून या आणि दा सोन्याच्या वस्तू काय पैसे असतील ते नीट ठेवून, म्हणजे तुम्ही तुमची
फक्त एवढा लक्ष. हा आणि और बच्चे बच्चे के साथ आ जाओ तो बच्चे लोग का हाथ बिल्कुल मत छोड़ा. बहुत बड़ी यात्रा है, कोई किधर भी चले जाता है, अंदाज मिलता नहीं है ऐसा एक्चुअली.
नाहीतर सगळे चोरी झाले ते जिम्मेदारी तुम्ही असणार मित्रांनो,
फिर नहीं तो बाद में क्या आएगा, दाल भात लोणचा कौन नहीं कौन सा.
नाही कोणचा. तर चला हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि जे बोललोय ते सांभाळून मित्रांनो आणि यात्रेचा आनंद घ्या. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवू ते सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. तोपर्यंत चॅनेलला
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा.
आणि बिहारी लडका मराठी लडकी यांच्या पण युट्यूब चॅनलला प्रेम द्या खचाखच. आणि त्याच्या माईकसाठी पैसे लवकरात जमा होणार, थोडे बाकी आहेत की
मित्रांनो. हा थोडे बाकी आहे, किती भरपूर लोकांनी मदत केले ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार.
त्या आम्ही आणि लाईव्ह येणार, त्याच्यामध्ये कुणी कुणी पैसे पाठवले ते पूर्ण
हा.
त्यांच्या त्यांचे नाव पण घेणार आम्ही.
पाठवणार. तर चला हा ब्लॉग इथंच एंड करतो. Tata bye bye, love you.